शिवसेनेचं ऑपरेशन शिवधनुष्य अन टायगर, ठाकरेंना दे धक्का, मंत्री उदय सामंतांचा गौप्यस्फोट. शिवसेनेतील फुटीनंतर राज्यात महायुती सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील चाळीसपेक्षा जास्त आमदारांनी ठाकरेंची साथ सोडल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला फटका बसेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेला भरघोस यश मिळाले. त्यातच आता ठाकरेंकडील आमदार आणि खासदार फुटणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली असून शिवसेनेचं ऑपरेशन शिवधनुष्य व ऑपरेशन टायगर हाती घेण्यात आलेलं आहे. आणि आता याबाबत शिवसेनेतील वरिष्ठ नेते आणि मंत्री उदय सामंत यांनीही दुजोरा दिला आहे. महाराष्ट्रात पुन्हा ऑपरेशन धनुष्यबाणाची चर्चा सुरू झाली असून शिवसेना ठाकरे गटाच्या खासदारांवर शिंदेंच्या शिवसेनेची नजर असल्याचं उघडकीस आलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मुंबई दौऱ्यात या मिशनचं पुढील प्लॅनिंग होणार असल्याची माहिती आहे. ऑपरेशन टायगरला उद्या रत्नागिरीमधून सुरुवात होत आहे, पण आधीच ते ऑपरेशन सुरू झालेलं असून अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दहा माजी आमदार प्रवेश करतील. काही माजी आमदार हे पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, तर काही लोक असे आहेत जे आम्ही येतो म्हणतायत पण आम्ही त्यांना घेणार नाही, असंही उदय सामंत यांनी म्हटलंय. ऑपरेशन शिवधनुष्याबाबत मंत्री उदय सामंत यांनी कबुली दिल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तांत्रिक अडचण येत असल्याने हे ऑपरेशन होल्डवर असल्याची माहिती आहे. हो, आमचं ऑपरेशन शिवधनुष्य आणि ऑपरेशन टायगर सुरू आहे. खासदारांचा पक्षप्रवेश होणार आहे. तांत्रिक बाबींच्या अडचणी येत आहेत, त्यामुळे सध्या वेळ आहे. पहिले पक्षाचे पदाधिकारी येतील, मग खासदार येतील, असा गौप्यस्फोट उदय सामंत यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.